प्रतिबिंब जनमानसांचे.
हजारो मराठा समाज बांधव अहिल्यानगर मार्गे आळेफाट्याच्या दिशेने रवाना. शेंडी बायपास चौकात अहिल्यानगरच्या कार्यकर्त्यांकडून स्वागत. आरक्षण मिळणारच म्हणत कार्यकर्त्यांचा जल्लोष. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. त्यांच्या समवेत हजारो समर्थक वाहनांमधून मुंबईच्या दिशेने जात आहेत. शेंडी बायपास चौकात शहरातील मराठा समाज बांधवांकडून त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात येत आहे. आज 27 ऑगस्ट रोजी शेंडी बायपास चौकातून MIDC bypass चौक व पुढे नेप्ती बायपास चौकामार्गे आळेफाट्याच्या दिशेने हजारो मराठा समाज बांधव रवाना झाले आहेत. त्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. दरम्यान मराठा समाज बांधवांकडून आरक्षण आता मिळणारच असा दावा करत जल्लोष केला जात आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
गेले अनेक वर्षापासून गेले अनेक वर्षापासून आमचा आरक्षणासाठी लढा चालू आहे. आमच्यावर अनेक वर्षापासून त्या ठिकाणी अन्याय होत आहे आणि आता मनोजदादा जरांगेच्या यांच्या आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांनी जो उपोषण करणार आहेत आणि त्यांनी जो लढा उभारलेला आहे त्या ठिकाणी आमच्या पूर्ण मराठा समाजाकडून पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आम्ही आत्ताच जल्लोष त्या ठिकाणी साजरा करत आहोत, कारण की सरकारने आम्हाला आज आझाद मैदानावर उपोषणाआधी परवानगी दिली नाही, परंतु हा मराठ्यांचा जनसागर बघून त्यांचे इंडिकेटर लागले आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला परवानगी दिली. आता हे बघा, तुम्हाला एक सांगतो, आम्हाला कोणत्याही समाजावर त्या ठिकाणी अन्याय करायचा नाही, आम्हाला कोणत्याही समाजाचं आरक्षण घ्यायचं नाही. आम्हाला जे आमच्या हक्काचं आरक्षण आहे तेवढंच फक्त आमची मागणी की आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या. तुम्ही विचार करा, आम्हाला सगळ्यात जास्त मार्क पडून सुद्धा आमचे मुलं आज गावंड्याच्या हाताखाली कामाला जातात. आमचे विदर्भातील मुलं बघा त्या ठिकाणी आत्महत्या करतात, त्यांच्यावर त्या ठिकाणी न्याय झाला पाहिजे. याकरता आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांना पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी पाठिंबा देत आहोत आणि आम्हाला 100% खात्री सरकार यावेळेस आमच्या मान्य करणार, मागण्या ज्या आहेत ते मान्य करणार आणि जर मान्य नाही केल्या, होय सरकार.
आज तुम्ही जल्लोष करताय, नेमकं या जल्लोषच्या मागचं कारण काय?
जल्लोषच्या मागचं कारण असं आहे की आम्हाला खात्री आहे या जनसमुदाय बघून सरकार आमच्या पुढे झुकणार आणि आम्हाला आरक्षण देणार म्हणजे देणार, कारण आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आरक्षण आमच्या हक्काचं आहे. एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की मनोजदादा जरांगे पाटील आगे बढ़ो.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.